82% अधिक मतदारांनी चुरशीने केले मतदान, उमेदवारांचे भवितव्य EVM मध्ये बंद.
लोकसभा निवडणुकीदरम्यान चिक्कोडी लोकसभा मतदारसंघामध्ये 7 मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. या क्षेत्रातील भोज गावामध्ये 82% अधिक मतदारांनी चुरशीने मतदान करीत आपला मतदानाचा हक्क बजावला. भोज गावातील प्राथमिक शाळा तसेच ग्रामपंचायत कार्यालयामध्ये एकूण 10 मतदान केंद्रावर EVM द्वारे मतदान घेण्यात आले. या दिवशी उष्णतेचा पारा उच्चांकी गाठला असताना सुद्धा भोज तसेच भोजवाडी आणि इतर वाडी वस्तीतील मतदारांनी मतदान केंद्रावर जाऊन रांगेत राहून आपला मतदानाचा हक्क बजावला.
एकूणच दिवसभरामध्ये पार पडलेल्या मतदान प्रक्रियेमध्ये गुजरात पोलीस दल, कर्नाटक पोलीस दल, सदलगा पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी यांच्याकडून कडेकोट बंदोबस्त करण्यात आला होता. याबरोबरच भोज गावातील बूथ लेव्हल अधिकारी, आशा आणि अंगणवाडी कार्यकर्त्या तसेच ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांकडून सहकार्य बंदोबस्त करण्यात आले होते.
चिकोडी लोकसभा क्षेत्रामध्ये भाजप पक्षाकडून श्री अण्णासाहेब जोल्ले तर काँग्रेस पक्षाकडून प्रियंका सतीश जारकीहोळी रिंगणात असल्याने उमेदवारांच्या समर्थकांनी सुद्धा मतदारांच्या माहिती आणि मदतीसाठी मतदार मदत केंद्रांची उभारणी करून मतदारांना योग्य ती मदत करून सहकार्य केले. एकंदरीत भोज गावामध्ये यंदाची लोकसभा निवडणूक मतदान प्रक्रिया सुरळीत आणि शांततेत पार पडली असून यातून जाहीर होणाऱ्या निकालाकडे सर्वांचेच लक्ष लागून राहिले आहे. समाजकार्य न्यूजसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.